नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज मी घेवड्याची भाजी बनवणार आहे. आता हा घेवडा जो आहे तुम्ही मार्केटमधून घेऊन आलेली आहे आणि चांगली अशी आपण घेवड्याची भाजी बनवूया. तर घेवडा कसा बनवायचा, कशा पद्धतीत करायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आपल्याला सर्वात पहिला काय करायचे, घेवड्याची असे शेरा ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि असं चांगल्या प्रकारे त्याला असावं साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि पुन्हा त्याला असं हाताने मोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण सगळा जो घेवडा आहे ना तो पूर्ण आपण साफ करून घेऊया. हे बघ, अशी घेवड्याची भाजी साफ केली आहे आणि हे सगळं हातानेच मी मोडलेलं आहे. आपण हाताने चाकूने नाही करायचं, कारण की जर एखादी हे खराब असली तर ते आपण काढू शकतो. चला तर याला आपण चांगलं धुवून घेण्याच्या आधी आपण इथे एक घेतलेला आहे बटाटा, ही पण चांगली अशी साल काढून घेऊया. त्याची पण आपण साल काढून घेतलेली आहे आणि चांगलं असं कापून घेऊया. खूप सोप्या पद्धतीत भाजी आहे ही. चला तर आपण हिला चांगली धुवून घेऊया. तर इथे आपण भाजी चांगली धुवून घेतलेली आहे. इथे घेतले 2 कांदे, 2 टोमॅटो, यांना चांगलं बारीक आपण चिरून घेऊया. टोमॅटो चिरून घेतलेला आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे आणि कांदा वगैरे बारीक चिरून घेतलेला आहे. तर आपण इथे कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. तर आपल्याला त्यामध्ये 2 पळी असं तेल घालायचं आहे. हे बघा, छान असं 2 मोठे मोठे पळी तेल घाला आणि तेलाला आता चांगलं गरम होऊ द्या. तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि अशी कढीपत्ता जी आहे ती आपल्याला चांगली कैचीने बारीक करायची आहे. कुठे गेली कैची? कैचीने छान असं बारीक करून घेतले कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे थोडंसं लसूण, 2 ते 3 पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि त्यामध्ये सोडायचा आहे आपल्याला कांदा. कांद्याला आता आपण चांगलं फ्राय करून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत.
कांदा बघा आपला चांगला शिजला आहे. तर आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. 2 असे मोठे मोठे टोमॅटो घेतले आहेत आणि टोमॅटो कांदा हे चांगला असं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर आपला गॅस जो आहे तो संपलेला आहे, त्यामुळे सिलेंडर मग मी काय केलं, लावलं पण ते लिकेज झालेलं. तर आता आपण सिलेंडरवाल्याला बोलवलेलं आहे फोन करून आणि तो परत मी इकडे छोटासा बाटला होता त्यावरती करत आहे. हे बघा आपला टोमॅटो आणि कांदा वगैरे आहे तो चांगला शिजून झालेला आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर 1 चमच मी इथे गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमच हळद घातलेली आहे, छान असे 2 मोठे चमच मी मसाला घातलेला आहे. धण्याची पावडर 1 चमच घातलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं जिरा पावडर घातलेली आहे अर्धा चमच. तर आता आपण या मसाल्यांना सगळं असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. आता ही भाजी होती ती आपण यामध्ये घालणार आहोत. छान अशी मिक्स करून घेऊया. यामध्ये ना आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. यामध्ये आपल्याला एकदाच पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे.
बरेच लोकांनी नोटिफिकेशन बेल आहे ना, जी व्हिडिओ नवीन आल्यावरती येते त्याची नोटिफिकेशन असते, ती बेल ऑन केली नाही आहे तर ती ऑन करा. सबस्क्राईब केलेलं आहे पण नोटिफिकेशन ऑन केलं नाही आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांना नोटिफिकेशन जात नसेल नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावरती, त्याच्यामुळे ते लवकरात लवकर करा. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून भाजी तयार होते, भाजी तयार झाल्यावर तुम्हाला दाखवूच.
तर चला तर आपण आपली भाजी बघूया. हे बघा, आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे. चांगली अशी मिक्स करून घ्या. तर चला तर आपण भाजी बघूया. हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण इथे घेतलं आहे 1 चम्मच शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर. चांगलं असं मिक्स करून घ्या. हे बघा, बटाटे जे आहेत ना ते आपले चांगले असे शिजलेले आहेत. हे बघा, चांगले शिजलेत आपले बटाटे. मग आपली भाजी झालेली आहे. ही बघा, ही भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा, खूप छान लागते.